नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिये इथल्या संस्कार विद्या मंदिरमध्ये भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष भाजपा जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. करवीर तालुक्यातील शिये इथल्या संस्कार विद्या मंदिर भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शिवाजीराव बुवा यांच्या हस्ते झाले. यावेळी शिये गावच्या सरपंच शीतल मगदूम, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था सोसायटीचे अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी शाळेच्या 70 मुला मुलींनी पारंपरिक झांज पथक सादर केले. तसेच संदेसे आते है या गाण्यावर उत्कृष्ट असे लेझिमचे प्रात्यक्षिक सादर केले. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 75 ध्वजांचा लांब ध्वज करण्यात आला. यावेळेला हा मोठा ध्वज घेऊन गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. जनजागरण करत विविध फलक घेऊन मोठ्या उत्साहात प्रभात फेरी काढण्यात आली. मोठ्या संख्येने मुलांनी विविध नेते व समाजसुधारक, क्रांतिकारक यांचा जीवनपट आपल्या भाषणातून मांडला. यावेळी शाळेच्या वाटचालीचे चित्र मुख्याध्यापक मच्छिंद्र नाळे, सुरेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रकाश वांद्रे, शिवाजी चौगुले, सौ सायराबानू मोमीन, चैताली चौगुले, संजीवनी भारती, राजेंद्र देशमुख, सावली पाटील यांच्यासह पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.